नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी माझ्या घरी कोणत्या पद्धतीमध्ये चिकन बिर्याणी बनवते ना, माझ्या पद्धतीने ती दाखवते तुम्हाला. जशी काही जास्त वेगळी अशीच आहे रेसिपी नाही आहे, साधी सिंपल रेसिपी आहे. त्यासाठी काय केलेलं आहे, हे इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे घरचंच दही आहे, मस्त बघा 2 ते म्हणजे एक मोठी वाटी भरून दही असेल एवढं असेल, किंवा वजनाने म्हणाल किंवा पाव किलो वगैरे असेल दही, तेवढं दही घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक मोठा चमचा भरून आलं लसूण पेस्ट टाकलेले आहे. मोठा जो चमचा असतो ना तो भरून टाकलेला आहे आलं लसूण पेस्ट. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण चिकन बिर्याणी मसाला. याचे चिकन बिर्याणी मसाल्याचे ना मी 2 पॅकेट टाकणार आहे, जे नॉर्मली 10-10 रुपयेवाले पॅकेट भेटतात ना बाजारात, मार्केटमध्ये कुठेही उपलब्ध असतील अशा पद्धतीचे. मी इथे सुहानाचे घेतलेले आहे, बाकी कोणत्याही याचे कंपनीचे वापरला तरीही चालेल. मी इथे 10वाले 2 पॅकेट टाकलेले आहेत, कारण का मस्त झणझणीत चमचमीत अशी आपण चिकन बिर्याणी बनवणार आहोत इथे. इथे बघा 10वाले दोन्ही पॅकेट मी इथे आपण चिकनमध्ये टाकून ठेवलेले आहेत. आणि थोडंसं केसर टाकलेलं आहे, अगदी चिमूटभर एवढंच टाकलेलं आहे केसर. आणि त्यानंतर इथे हळद टाकायची आहे. आपलं मॅरिनेशनला जेवढं लागेल ना त्या हिशोबानेच आता इथे मसाले टाकते आहे, त्या हिशोबानेच म्हणजे त्याच्यानंतर दुसरे बाकी मसाले काहीच वापरणार नाही आहोत आपण. आता इथे छोटे 2 चमचे हळद टाकलेले आहे, त्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे, जे घरगुती लाल मसाला असतो तो टाकलेला आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला टाकलेला आहे 2 चमचे एवढा, घरगुती लाल तिखटही 2 चमचे एवढंच टाकलेलं आहे. त्यानंतर धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला टाकायचा आहे. हे सगळे जिन्नस टाकायचे आहेत. बाकी मसाले किंवा तुम्हाला तिखट किती लागतं त्याच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता मसाले, त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मी इथे झणझणीत वगैरे बनवते ना त्याच्या हिशोबानेच मी थोडेसे मसाले जास्तीचे घेतलेले आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता इथे टाकणार आहे एक मोठा चमचा भरून बडीशॉप टाकलेली आहे. त्यानंतर एक मोठा चमचा भरून जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर टाकलेलं आहे कढीपत्त्याची पाने, 10 ते 15 कढीपत्त्याची पाने घेतलेले आहेत. ती थोडीशी तोडून टाकायची आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर मस्त असा उतरतो बिर्याणीमध्ये. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे बारीक चिरून, ती टाकायची आहे व्यवस्थित सगळी ट्रान्सफर करायची आहे. त्याच्यानंतर इथे थोडेसे मी टाकलेले आहेत बदामाचे काप, म्हणजे सालीसकट घेतलेले आहेत बदामाचे काप, फक्त 2 भागामध्ये चिरून घेतलेले आहेत आणि ते टाकलेले आहेत. त्यानंतर आता हे सगळे जिन्नस एकजीव करायचे आहेत. मी ह्या बिर्याणीमध्ये कुठेही तळलेला कांदा वगैरे अजिबात वापरणार नाही आहे. तसाही व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर अपलोड, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी आता इथे अजिबात कांदा कुठेही न तळता वगैरे थोडंसं ती प्रोसेस खूप लांबलचक अशी प्रोसेस होते ना, त्याच्यामुळे मी इथे कांदा अजिबात न तळताच मस्त अशी चिकन दम बिर्याणी बनवणार आहोत. त्यासाठी आता इथे मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी आपण ठेवायचं आहे चिकन.
आणि एका साईडला मी मस्त राईसही कुकरमध्ये बनवून घेतलेला आहे. मस्त असं कुकरच्या एका शिट्टीमध्ये बासमती राईस बॉईल करून घेतलेला आहे. एका शिट्टी काढलेली आहे आणि त्या एका शिट्टीमध्ये काढताना फक्त याच्यामध्ये 2 डबे लावलेले आहे ना, त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि जिरं टाकलेलं आहे, बाकी काहीच टाकलेलं नाही. आणि मस्त अशी एक शिट्टीमध्ये भात तयार करून घेतलेला आहे राईस आपला बासमतीचा आणि मस्त मोकळा मोकळा थंड व्हायला ठेवलेला आहे. त्यानंतर गॅसवर मोठं पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये भरपूर असं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर तेजपत्ता जो असतो तो टाकलेला तेलावर. त्यानंतर थोडेसे लवंग आणि काळी मिरी टाकलेली आहे. छान थोडीशी फ्राय झाली तेलावर की बारीक चॉप केलेला कांदा टाकायचा आहे. मी ते मस्त फाईन चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला आहे, कांदा फाईनली चॉप केलेला आहे. हे जवळपास मोठ्या साईजचे जे कांदे असतात ना, ते 3 ते 4 कांदे घेतलेले आहेत. तेलावर छान फ्राय करून घ्यायचे आहे. इथे बघा गोल्डन म्हणजे थोडासा कलर चेंज झालेला आहे, पिंकिश कलर आलेला आहे, गुलाबी असा. त्यानंतर टोमॅटोही इथे टाकते आहे. टोमॅटोही चॉपरमध्येच बघा चॉप करून घेतलेले आहे. पहिले ह्याच चॉपरमध्ये मी कांदा चॉप करून घेतलेला होता, त्यानंतर त्याच्यामध्येच टोमॅटोही चॉप करून घेतलेला आहे. टोमॅटोही मध्यम मध्यम साईजचे 2 ते 3 घेतलेले आहेत. मस्त लाल चटकदार असे टोमॅटो घ्यायचे आहेत, म्हणजे आपली ग्रेव्ही जी असते ना मस्त अशी ज्युसी बनते, कुठेही आपल्या बिर्याणीचा घास लागणार नाही आपल्याला. मस्त ज्युसी असे फ्लेवरफुल असेल ना बिर्याणी, ते खायला खूप मज्जा येते. टोमॅटो टाकल्यावर मस्त परतवून घ्यायचं आहे, छान शिजू द्यायचं आपलं व्यवस्थित. कुठेही मी झाकण न ठेवता मस्त असं तेलावरच आपल्याला छान शिजू द्यायचं आहे. बघा इथे मी ढवळते आहे ना, थोडंसं स्मॅशी व्हायला लागलेलं आहे कांदा टोमॅटो दोन्हीही मस्त असं शिजला गेलेला आहे, कुठेही कच्चटपणा वगैरे राहिलेला नाही आहे. त्यानंतर आता इथे मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे 1 किलोचं ना, ते टाकायचं आहे. मी इथे 1 किलोच्या प्रमाणातच बनवते, म्हणजे चिकन 1 किलो घेतलेलं आहे आणि तांदूळ अर्धा किलो घेतलेले आहेत. पण यातलं थोडंसं चिकन मी नंतर ना ग्रेव्हीसाठी म्हणजे साईडला ग्रेव्ही म्हणून बाजूला काढणार आहे. ते आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर आपलं किंवा वडे पुऱ्या कशाही बरोबर आपण एन्जॉय करू शकतो. त्यामुळे मी थोडंसं चिकन थोडंसं जास्त घेतलेलं आहे, एकाच टायमाला शिजवून घेणार आहे आणि मस्त असं फ्लेवरफुल चिकन नंतर साईडला थोडंसं काढून घेणार आहे. त्यासाठी मी इथे जास्तीचं घेतलेलं आहे. तुम्हाला तेवढं नको असेल, बाजूला असं ग्रेव्ही नको असेल तर तुम्ही थोडंसं कमी घेऊ शकता. 1 किलोऐवजी अर्धा किलो चिकन आणि अर्धा किलो तांदूळ वगैरे असंही घेऊ शकता. आता हे सगळं चिकन टाकलेलं मॅरिनेट केलेलं चिकनना आपण टोपामध्ये ट्रान्सफर करायचं आहे आणि छान मिक्स करायचं आहे. मस्त असं मिक्स करायचं आहे. इथे पाण्याचा मी कुठेही वापर करणार नाही आहे, बिना पाण्याच्या ह्याच्यामध्येच आपण थोडंसं मस्त असं शिजवून घ्यायचं आहे चिकन. छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याला असं शिजायला ठेवायचं आहे. थोडंसं वाफेवर नंतर शिजवू शकता तुम्ही डायरेक्ट, कुठेही पाणी न वापरता. कांदा टोमॅटोमध्ये भरपूर असं पाणी असतं, ते जरी आपण तेलावर आता परतवून घेतलं आहे तरी पाणी त्याला सुटणार. आणि इथे बघा आता मस्त थोडंसं हाय फ्लेमवर थोडंसं परतवून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं आहे.
आणि बघा हळूहळू त्याला पाणी सुटत जाणार नाही म्हटलं तरी, कारण का वाफेवर शिजवताना थोडंसं पाणी म्हणजे सुटतंच ग ह्याला. प्लस कांदा टोमॅटो आहे, दही आहे, दही थोडंसं मेल्ट होत जाणार शिजल्यानंतर, त्याच्यानुसार पाणी सुटतं. त्याच्यामुळे इथे आपण कुठेही पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहोत. इथे थोडंसं शिजायला जसं लागेल ना त्याच्यानंतर मी इथे थोडं लिंबाचा रस टाकायची विसरली होती ॲक्च्युली, त्याच्यामुळे मी इथे एका लिंबाचा रस टाकलेला आहे आणि पुन्हा मिक्स करायचा आहे. हा लिंबाचा रस तुम्ही मॅरिनेट करताना टाकावा, मी थोडंसं विसरली होती त्याच्यामुळे मला जसं आठवण आली ना तसं मी लिंबाचा रस टाकलेला आहे. लिंबाचा रस टाकून झाल्यानंतर पुन्हा मिक्स करायचा आहे आणि छान शिजू द्यायचा आहे पुन्हा 10 ते 15 मिनटात. पहिले 10 ते 15 मिनटं आपण वाफेवर शिजवलं होतं ऑलरेडी, त्याच्यानंतर 10 ते 15 मिनटात पुन्हा मस्त असं आपलं चिकन शिजलं जाईल. कारण का चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही, मटणाला तसा भरपूर वेळ लागतो. त्यासाठी इथे बघा इथे 15 म्हणजे जवळपास अर्ध्या तासामध्ये आपलं चिकन शिजून झालेलं आहे छान असं. त्यानंतर इथलं आपण आता थोडीशी ग्रेव्ही काढून घ्यायची आहे. हे जे ग्रेव्हीवालं चिकन तयार झालेलं आहे ना ते आपल्याला भाकरीबरोबर खरंच खूप छान लागतं टेस्टला. तुम्ही नक्की ट्राय करून बघा एकदा. मी इथे थोडंसं आपलं जास्त नाही पण थोडंसं काढून घेणार आहे, कारण का मी ह्याच्यासोबत थोडीशी भाकऱ्याही केल्या होत्या, त्यासाठी खायला थोडंसं हे करते. त्यानंतर बाकीचं जेवढं पाहिजे तेवढं म्हणजे बिर्याणीसाठी जेवढं पाहिजे ना तेवढं घेतलेलं आहे, टोपामध्येच ठेवलेलं आहे. गॅस बंद केला होता काढताना, कारण का खूपच त्याचे शिंतोडे उडत होते वरती. गॅस चालू केलेला आहे. आता याला आपण दम द्यायचा आहे, दम बिर्याणी बनवतोय त्याच्यामुळे त्याच्यावर ठेवलेला आहे गॅसवर एक पॅन. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, एकदमच लो ठेवायची आहे. त्यानंतर त्या पॅनवर ठेवायचं आहे आपलं चिकनचं जे टोप आहे ना तो ठेवायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आता चिकनमध्ये टाकायचं आहे. आपण जो बासमती राईस बनवून ठेवला होता ना, मस्त बघा इथे शीतनशीत मोकळा झालेला आहे तो बासमती राईस मी इथे सगळं आता इथे भात म्हणजे चिकनवर टाकते आपण. इथे लेअरवालीच मी इथे बनवते फक्त, आणि एकच लेअर बनवणं आहे, 2-3 लेअर वगैरे नाही बनवत आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही ह्याच चिकन बिर्याणीची चिकन दम बिर्याणीचं 2-3 लेअरमध्ये वगैरे बनवू शकता. आता हे एक डब्बा टाकलेला आहे, त्याच्यानंतर थोडासा तो व्यवस्थित केलेला आहे म्हणजे एका लेवलला. त्यानंतर दुसऱ्या डब्यातल्या राईसची आपण लेअर लावायची आहे, म्हणजे दोन्ही एकच राईस आहे, सेम ह्याच्यामध्ये शिजवलेला गेलेला आहे, फक्त एका डब्यात राहिला नसता म्हणून 2 डब्यामध्ये इथे मी केलेला आहे. आणि हाही राईस आपला मोकळा मोकळा झालेला आहे ना, तोही व्यवस्थित एका लेवलला आपण करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये टाकणार आहे मी इथे फूड कलर वापरते, ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वापरू शकता, नको पाहिजे तर नाही वापरला तरी चालेल. आता हा फूड कलर मग थोडासा टाकलेला आहे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे गार्निशिंगसाठी मस्त अशी.
त्यानंतर पुन्हा झाकण ठेवून आपण त्याला 10 ते 15 मिनटं मस्त असं दम द्यायचा आहे. गॅसची फ्लेम लक्षात ठेवा, फक्त लो ठेवायची आहे, लो टू मिडियम पण नाही ठेवायची आहे. आणि 15 मिनटं जेव्हा होतात ना, त्याच्यानंतर गॅस बंद करायचा, पण झाकण काढायचं नाही आधी. त्याच्यानंतर 15 मिनटं आल्याच्यानंतर 10 मिनटं तरी आपल्याला पुन्हा झाकण तसंच ठेवायचं आहे, त्याच्यानंतरच ओपन करायचं आहे. आणि इथे बघा, मस्त तुम्हाला दाखवते, मस्त असं ज्युसी अशी आपली इथे चिकन बिर्याणी, चिकन दम बिर्याणी तयार झालेली आहे. मी इथे सर्व करायला घेते प्लेटमध्ये. थोडंसं काढताना थोडंसं पडलंही आहे. मी व्यवस्थित ताटामध्ये सर्व करते आहे. आणि हा याचा फायनल लुक बघा किती सुंदर आहे, मस्त कलरफुल झालेली आहे आणि खायलाही ज्युसी, टेम्पटिंग अशी झणझणीत अशी चिकन दम बिर्याणी माझ्या पद्धतीची इथे तयार झाली आहे. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.